आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906.
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान पुरंदर व महाराष्ट्र साहित्य परिषद सासवड शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने 89व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष माननीय श्रीपाल सबनीस यांचा अमृत महोत्सवी अभिष्टचिंतन सोहळा आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान पुरंदरचे खुले नाट्यगृह सासवड या ठिकाणी दिनांक 14 नोव्हेंबर दुपारी 4 वाजता आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय विजयजी कोलते, 89वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अध्यक्ष श्रीपाल सबनीस, याचबरोबर आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान पुरंदर याचे सचिव शांताराम पोमन, सहसचिव बंडूकाका जगताप, गौरव कोलते, शिवाजी घोगरे, महाराष्ट्र साहित्य परिषद सासवड अध्यक्ष दिलीप निरगुडे, कार्याध्यक्ष सतीश पाटील, कार्यवाहक बाळासाहेब मुळीक, उपाध्यक्ष ॲडव्होकेट कलाताई फडतरे, उपाध्यक्ष डॉक्टर राजेश दळवी, कार्यवाहक संतोष काकडे, कोषाध्यक्ष सुनीलजी लोणकर, सहकार्यवाहक प्राध्यापक संदीप टिळेकर यासोबत अनेक मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. प्रसंगी बाजीराव आप्पा ग्रंथालय रिसेपिसे यांच्यातर्फे आचार्य अत्रे ग्रंथालय सासवड या ग्रंथालयास पुस्तके प्रदान करण्यात आली. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मी ॲडव्होकेट दिलीप केशवराव निरगुडे, महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा सासवडचे अध्यक्ष यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
जे आहेत, एक आहे ज्यांनी साहित्याची भरारी अख्ख्या उभ्या महाराष्ट्रात मराठी भाषेत ज्यांनी आपल्या भाषणाने, आपल्या साहित्याने ज्यांनी समोर महाराष्ट्र फुलवला, ते श्रीपाद सबनीस साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचा अमृत महोत्सव आपण या ठिकाणी साजरा करीत आहोत. आणि तो साजरा करीत असताना एक दुसरे मान्यवर तितकेच आपल्या आचार्य अत्रे प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि या तालुक्यातील एक अत्यंत ज्वलंत असं नेतृत्व म्हणलं तरी चुकणार नाही असे विजयदादा कोलते यांच्या हस्ते आपण सबनीस साहेबांचा या ठिकाणी सत्कार करीत आहोत. आणि विशेष म्हणजे विजयदादांचाही हे 7 नोव्हेंबरला त्यांचा 69वा वाढदिवस साजरा झाला. 69 वर्ष पूर्ण होऊन त्यांनी 70व्या वर्षात पदार्पण केलं आणि हा दोन्हीचा दुग्ध शर्करा योग आलेला आहे. आणि त्यामुळं सबनीस साहेब हे विजयदादांचं त्यांच्या 69व्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी सत्कार करणार आहेत. असा दुहेरी एक आनंदाचा आणि लाभदायक कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. 225 लेखचं त्या प्रस्तावनेमध्ये 225 225 लेखाचं विश्लेषण केलेलं आहे. इतका असा व्यासंगी माणूस आपल्या तर पाहण्यात नाही हो नक्की.
कोलते साहेबांच्यासाठी दोन शब्द बोलावेत म्हणून मी बोलते की ते वेळेला फार महत्त्व देतात. वेळेवर निघण्यासाठी घरातून इतरांची किती धावपळ होते हे सांगण्यासाठी मी ही लावणी सादर करत आहे. आवडली तर दाद द्याल अशी मी अपेक्षा करते. नेहमीच राया तुमची घाई, नका लावू गठूड बांधायला, येऊ कशी तशी मी नांदायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला. बाबा गेले हो परगावा, निरोप त्यांचा घ्यायला हवा. नाही विचारलं थोरल्या भावा, नाही विचारलं थोरल्या भावा, आई गेली पाणी शेंदायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला. धन्यवाद.
माई कोलते साहेबांबरोबर नांदायला म्हणजे काही सोपं काम नाही, पण खरोखर तुमचं कौतुक आणि अत्यंत प्रेमळ.
व महाराष्ट्र साहित्य परिषद सासवड यांच्या संयुक्त विद्यमाने प्राध्यापक डॉक्टर श्रीपाल मोहन सबनीस यांना मानपत्र अर्पण. प्रतिभाशाली लेखक, स्तंभलेखक म्हणून आपली प्रदीर्घ साहित्यिक सेवा सर्वत्र सुपरिचित आहे. निलंगा तालुक्यातील हाडोशी येथील आपला 1950 मधील जन्म.
सबनीस साहेब आल्यामुळं सिद्ध झालेलं आहे असं म्हणायला काय हरकत नाही. आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान पुरंदर व महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा सासवड यांच्या संयुक्त विद्यमाने मानपत्र श्री विजयदादा विनायक कोलते यांना सन्मानित करण्यात येत आहे.
सुलोचना चव्हाणच्या शीर्षस्थ ओळीची मला आठवण झाली. ती ओळ कुठली ती नंतर सांगतो. सत्तरीचा वाढदिवस यांचा आपण साजरा करतोय. सत्तरीमध्ये आहे पण त्यांचा चेहरा प्रफुल्लित आणि वसंत ऋतूला लाजवेल असा आहे. आणि त्यामुळं मला सुलोचना चव्हाणची जी लावणी सुचली त्याची शीर्षस्थ ओळ अशी आहे, पिकल्या पानाचा देठकी व हिरवा. सत्तरीचं वय आहे पण मन आणि चेहरा टवटवीत आहे.
जोरदार टाळ्या. माजी प्राध्यापक, धन्यवाद. पुन्हा एकदा.
महाराष्ट्र साहित्य परिषदेला मी मनापासून धन्यवाद देतो आणि मी सरांना पहिल्यांदा सांगू इच्छितो की अवलोकन करा, पुण्याच्या महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या नंतर सगळ्यात कार्यक्षम महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा जर कुठली असेल तर ती आमची सासवडची शाखा आहे. या गोष्टीचा मला आवर्जून उल्लेख करायचा आहे. आणि त्या शाखेच्या स्थापनेमध्ये आमच्या अण्णासाहेब पवारांचा मोठा वाटा होता. आम्ही दोघांनी मिळून ते केलं, किंबहुना अण्णासाहेबच आमचे संस्थापक आहेत. आणि मला आनंद वाटला की एका मित्राच्या कार्यक्रमाला, मित्राचे म्हणजे त्यांच्या कार्यक्रमाला, अण्णा मला मित्र म्हणतील का नाही माहीत नाही, मी त्यांचा शिष्य आहे म्हणून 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 नाही, इंदिराताईत आमच्या वर्गातच शिकलोय आम्ही. पण अण्णा आवर्जून थोडे आजारी असावेत किंवा फार बाहेर जात नाहीत, पण सरही गेले. अण्णांनाही मी फोन केला, आवर्जून अण्णा आले. पण या सगळ्या कार्यक्रमामध्ये साहित्य परिषदेच्या वाढीमध्ये अण्णांचा एक मोठा वाटा आहे. या सगळ्या जडणघडणीमध्ये महाविद्यालयाच्या शिक्षणापासून माझी सुरुवात झाली आणि माझे गुरु प्राध्यापक रामकृष्ण मोरे, जे महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री होते, ज्यांनी पहिलीपासून इंग्रजीला सुरुवात केली. मी आठवीत इंग्रजी शिकलोय, त्यांनी पहिलीपासून सुरुवात केली. त्यांनी मला थेट पवार साहेबांच्यापर्यंत घेऊन गेले. त्याच्यामध्ये ज्ञानेश्वर खैरे माजी आमदारांचा मला आवर्जून उल्लेख केला पाहिजे. मी जे थोडा हातात कागद घेतो आणि लिहितो आठवणीनं कामच, याची शिकवण मला आदरणीय बापूसाहेब खैरे यांनी दिली. ज्येष्ठ नेते सदाशिवांना झेंडे, दादासाहेब भगत यांचा मला आवर्जून उल्लेख करावा लागेल की या सगळ्यांनी मला पवार साहेबांच्यापर्यंत पोहोचवलं आणि पुढची सगळी वाटचाल माझी त्यांच्या मार्गदर्शनाखाली कशी झाली हे आपण सगळ्यांनी पाहिले आणि त्याच्यामुळे वैभव सगळं पाहायला मिळते. आज काय मी फार मोठ्या पदावर नाही तरी लोक येतात, तुम्हाला शुभेच्छा द्यायची म्हणतात, हाच मला असं वाटतं की माझा आनंद आहे. या काळात मी अनेक मित्र जोडले. म्हणजे मला सर, सबनीस सर, मी एक माणूस आहे या सगळ्यांना माहिती आहे, फक्त तालुक्यातला, जिल्ह्यातला, राज्यातला, की ज्यांच्याशी मी बोलत नाही किंवा बोलण्याची माझी इच्छा नाही, त्याचं कारण अनेक आहेत. पण एकही माणूस असा नाही की तो राजकारणात असेल, साहित्यात असेल, तो कुठल्याही उद्योजकाच्या क्षेत्रात असेल, तो विद्यार्थी असेल, की विजय कोलते माझ्याशी बोलत नाहीत असं जेव्हा तो म्हणेल किंवा मी त्यांच्याशी बोलत नाही असं जेव्हा ते म्हणतील तेव्हा तो माझा कमीपणा आहे. याची जाणीव ठेवून कुठलीही कटुता येणार नाही <clears throat> याची मी काळजी घेतली. मला साधारणतः पर्यटनाची आवड आहे, रमेशराव तुम्हाला कल्पनाच आहे. अलीकडच्या काळात असेही मित्र मला भेटलेत, मी उल्लेख करत नाही, की मी फिरायला जातो आणि मी त्यांना काही मित्रांना म्हणतो की चला माझ्याबरोबर. आमचे एक मित्र मला असे भेटलेत, म्हणतात यायला काय हरकत नाही. मी म्हटलं खर्चाची काय अडचण आहे का? त्याचीही अडचण नाही. मग काय अडचण आहे? मी आल्यावर, परत आल्यावर घरी मी काय पाहिले मला सांगायला आठवत नाही, म्हणून मी आता तुमच्याबरोबर येत नाही. मी म्हणलं असं का झालं? म्हणजे आता वय झालं, वय कमीच आहे, पण कुणीतरी ज्योतिषाने सांगितलं की आता 70-72 पर्यंत जातील आणि मग ते वय मोजतात, आता 62-68 आहे.
बाळासाहेब आणि ते मित्र मला म्हणतात, नाही दादा आता काय 5-7 वर्ष राहिली. म्हणलं असं करू नका. मग बाळासाहेबांनी आम्ही त्यांना घेऊन आता 82 पर्यंत रमेशराव तुम्हाला आम्ही घेऊन गेलेलो आहोत. आमचे पुढंच मित्र आहेत. पण मात्र आनंद घ्यावा, मैत्री करावी, समजून सांगावं, हे काम आम्ही नेहमीच करतो आहोत. माणूस उपयोगी पडतो. कुणी मला माझं भाषण ऐकायला येतोय, कुणी तुम्ही चांगलं बोलताय म्हणून म्हणतात, कुणी टाळ्या वाजवायला उपयोगी पडतात, कुणी पवारसाहेबांच्या निवडणुकी उपयोगी पडतात, कुणी आम्हाला साहित्य परिषदेला मदत करतात, कुणी आत्रे प्रतिष्ठानला देणगी देतात. साहेब इथं आलेले आहेत, बरं झालं काकी तुम्ही आलात, ते मी माईंचं सांगत होतो जरा कसं आमचं चाललंय ते. तर त्यांनी त्यानंतर तिने सांगितलं टोल वाचला. आम्ही एकदा कॉलेजच्या होतात घोगरे सर आहेत, माझी विद्यार्थ्यांचा मेळावा होता किशोरताई, आणि मी कुणीतरी म्हटलं माईंना बोला, माझ्याकडे पाहिलं, म्हटलं बोल बोल, मला वाटलं चांगलंच बोलल ना, कशाला वाईट बोलेल. ताई तुम्ही होता की इंदिराबाई तुम्ही होता. माईंनी भाषण सुरू केलं आणि म्हणले, तिने बरंच सांगितलं आणि म्हटले मला खरं म्हणजे एक गोष्ट आवर्जून सांगायची, मी लग्नाच्या आधी खूप सुखी होते, पण लग्नानंतर मला दुःख काय असतं ते कळालं. काय हरकत नाही.
पण आहे आणि विजयरावांचा मूळ सत्कार सोहळा आहे. माझा सत्कार मध्येच थोडा घुसडला गेला अशी माझी समजूत आहे, पण विजयरावांचं त्या पाठीमागचं प्रेम, त्यांची आत्मीयता आणि एकूण खुलेपणाची भूमिका मी गेली 8-9 वर्ष अनुभवत आलेलो आहे आणि त्यामुळं त्यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये सहभागी होणं मी माझं कर्तव्य मानलं. सासवडची भूमी ही संतांची आहे, ऐतिहासिक आहे आणि अत्र्यांच्या पवित्र अशा प्रकारच्या जन्मभूमीचा वारसा आज केवळ महाराष्ट्रामध्ये जी मोजकी माणसं चालवत आहेत त्यामध्ये विजयरावांचं नाव महाराष्ट्राच्या काळजात कोरलेलं आहे.